नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
GR निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले. थोडा वेळ लागल. आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं तरी बी आपल्याला त्याच्यात आऊत हाणावं लागल, नांगर हाणायला लागल. उन्हाळा आहे तर पाऊस पडूस तर वाट बघावं लागल. मग आपल्याला पाऊस पडल्यावर त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल, अशी सिस्टम असती. तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ढेकळातच टाकलं तर जळून जाईल. त्याच्यामुळं GR निघाला मराठे मराठवाड्यातले 100% आरक्षणात जाणार आणि पश्चिम महाराष्ट्रातले जाणार आणि महाराष्ट्रातले पण राहत नाहीत. परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा चालला काय? शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते, त्यामुळे विदर्भ, खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठा राहणार नाही. ती जबाबदारी आणखीन माझ्यावर आहे, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका ते बाकीचं. जर का आता काय मागं पुढं झालं ना, पहिल्यासारखंच होणार आहे. बंद गावात यायचं महाराष्ट्रभर, एका मंत्र्याला नेत्याला फिरून देत नाहीत मराठी महाराष्ट्रात कुठंच. त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक करतो गावकऱ्याचं, तुमचं मनापासून आभार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.